EVM Hack करून लागेल तितकं मतदान करून देतो अशी बतावणी करून त्या बदल्यात ठाकरे गटाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे दीड कोटी रुपयांची मागणी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. EVM Hack करण्यासाठी गोष्ट करणाऱ्या या व्यक्तीला छत्रपती संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतले. यासाठी अंबादास दानवे यांच्या भावानं सापळा रचून आरोपीला पकडवून दिलं. नेमका हा प्रकार काय आहे जाणून घेऊयात. आरोपी मारुती ढाकणे हा लष्करातील जवान आहे. सध्या तो जम्मू काश्मीरमध्ये नियुक्तीवर आहे. गेल्या काही दिवसांपासून तो अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्यानं Chhhatrapati Sambhajinagar येथले सर्व EVM Hack करून तुम्हाला हवा तसा निकाल देतो असं फोन करून सांगितलं. सुट्टीवर आल्यापासून तो गेल्या काही दिवसांपासून आपल्याला फोन करून EVM Hack करून देतो, त्या बदल्यात मला पैसे हवेत अशी मागणी करत होता, असं अंबादास दानवे यांनी सांगितलं. या प्रकरणात दानवे यांना संशय आल्यानंतर त्यांनी आपल्या भावाकडून त्याला पैसे देतो असं सांगून पोलिसांच्या मदतीनं सापळा रचला. त्यानंतर एक लाख रुपये देण्यासाठी त्याच्या भेटीला एका हॉटेलमध्ये गेला असता सोबत असलेल्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. कर्जबाजारी असल्यानं आपल्याला ही कल्पना सुचली, त्यासाठी आपण हा प्रयत्न केल्याचं आरोपीनं पोलिसांना सांगितलं. पण विशेष म्हणजे त्याच्याकडे या कामासाठी काही आक्षेपार्ह गोष्टी देखील आढळून आल्या. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.